सोलापूर महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन करण्यात आलं. तमाम भक्तगणांना यानिमित्त त्यांनी शुभेच्छा दिल्या.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. गुरुवारी सकाळी 10:30 वाजता सोलापूर महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली.
स्वभावनाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय, श्री सिद्धरामाय नमः शिवाय. शिवं अहं भजे सदा शिवं अहं भजे. अथ आचम्य प्राणानायम्य.
यावेळी वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते आशिष लोकरे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गणेशोत्सवानिमित्त त्यांनी तमाम भक्तगणांना शुभेच्छा दिल्या.
लोकमान्य टिळकांनी 1893ला संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सवास सुरुवात केली. अगदी त्याही आधी म्हणजे 1885पासून सोलापुरामध्ये गणपती उत्सवाची पूर्वपीठिका आहे. तर अशा या संपूर्ण राज्यभरातल्या गणेशोत्सवाच्या अगोदर सोलापुरात गणेशोत्सव साजरा केला जातो. तर अशी समृद्ध अशी परंपरा असलेल्या सोलापूरकरांना, सोलापूर शहरवासियांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
दरम्यान सोलापूर महापालिकेकडून नागरिकांच्या असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आमचा विशेष भर असतो. त्या दृष्टीनं आम्ही सातत्यानं प्रयत्नशील असतो. पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली कर संकलनाबरोबरच लाड पागे समितीच्या माध्यमातून कामगारांची भरती प्रक्रिया असेल अथवा अन्य अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेताना प्रामाणिकपणे पारदर्शक काम करण्यावर विशेष भर दिला असंही ते म्हणाले.
शहरातल्या एकंदरीत कर विभागाचा एकंदरीत कामकाज पाहता बऱ्याच दिवसापासून त्यामध्ये काही अडचणी असल्याचे मला दिसून आलं. महापालिका प्रशासनाचा हाच कायम प्रयत्न आहे की शहरवासियांच्या अडचणी लक्षात घेणं आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणं. कदाचित असंही असेल की लोकांच्या खूप साऱ्या अपेक्षा आहेत परंतु आम्ही पुरत नसू. पण एक नक्की सांगेल की समस्या कोणतीही असू द्या, कराची असू द्या किंवा कोणतीही असू द्या, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आयुक्त महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण कायम प्रयत्नशील राहू. 172 लोकांना मी आता 173 लोकांना मी सेवेत घेतलं आहे.
येत्या काही दिवसात आम्ही अजून काही लोकांना घेणार आहोत. आम्ही कटिबद्ध आहोत आणि आमचा प्रयत्न हाच आहे की ज्यांचा हक्क आहे, ज्यांचा अधिकार आहे, त्यांना तो मिळवून देणं आमची जबाबदारी आहे. आम्ही ते नक्की पार पाडू. आणि अपेक्षा हीच आहे की बऱ्याचदा काय होतं की लोक आवडीनं म्हणजे नोकरीची धडपड करतात, परंतु ते पुढं त्या धडपडीनं काम करत नाहीत. तर माझं त्या लोकांनाही हे सांगणं आहे, कर्मचाऱ्यांनाही सांगणं आहे माझ्या की आपण जोपर्यंत महापालिकेत सेवेत आहोत तर आपण सर्वांनी आपलं काम कोण काय म्हणतं याचा विचार न करता आपण आपलं काम केलं पाहिजे. शेवटी टीका टिप्पणी होत राहते, लोक करत राहतात, ते महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं काय असतं की आपण आपलं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे.
पालिका प्रशासन लोकहितासाठी सदैव कटिबद्ध असून प्रशासनाच्या कामकाजाकडं जनतेनं सकारात्मक दृष्टीनं पाहावं आणि सहकार्य करावं असं आवाहनही उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं.
सोलापूरकरांनी प्रशासनाविषयी मनात कोणतीही शंका बाळगू नये. प्रशासन हे आपल्यासाठी आहे. आपल्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, आपण तत्परतेने मांडण्यासाठी आमच्यापर्यंत किंवा आमचे विभागीय कार्यालय आहेत किंवा जे काही लोक आहेत आमचे महापालिकेचे, त्यांच्याकडं यावं, समोर यावं, मांडावे. आता आम्ही नक्कीच हा प्रयत्न करू की आमच्याकडून आम्ही 100% देण्याचा. त्यामुळं शहरवासियांनी प्रशासनाकडे एक जे थोडंसं मी असं म्हणेल की सकारात्मक बघितलं पाहिजे किंवा ही व्यवस्था आहे, ही अवजड असते, हे लोक हालत नाहीत, असं नसतं काही सांगतो. शेवटी कसं की आपण दृष्टिकोन काय बाळगतो त्यानं ठरतं की समोरचा कसा वागेल. पण अपेक्षा आहे की लोकांनी आमच्याकडे पॉझिटिव्हली बघावं. आम्ही प्रयत्न हाच करतो की प्रत्येक समस्येला सकारात्मकतेनंच त्याचं निदान झालं पाहिजे.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष दीपक सोमा, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, सजावट समिती प्रमुख मनोज जगताप, दिनेश जगताप आदींची उपस्थिती होती.